आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
मराठी माणसांची, त्यांच्या कष्टाची, त्यांच्या जिद्दीची आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाची शिवसेना. एक काळ असा होता की मुंबईतले टॅक्सी चालक, मजूर वर्ग, कष्टकरी त्यांच्या कष्टाचा एक एक रुपया दररोज शिवसेना भवनात जमा करायचे. शिवसेनेची मोट बांधण्यात या सामान्य शिवसैनिकांचे योगदान अमूल्य आहे. बाळासाहेबांनी या शिवसैनिकांना आपल्या मुलाप्रमाणे जपलं, पण त्यांच्याच मुलाने शिवसैनिकांना एका क्षणात झिडकारलं. बाळासाहेबांच्या शिवसेनेत 80% समाजकारण आणि 20% राजकारण होतं, पण उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात 100% राजकारण आणि भ्रष्टाचार बोकाळलाय. ज्या शिवसैनिकांनी कष्ट करून शिवसेनेचा वटवृक्ष उभारलाय, तो पवित्र वटवृक्ष उद्धव ठाकरेंनी आता तर काँग्रेसच्याच दावणीला बांधलाय.